घरात फ्रीज नसला तरी चालेल, पण मुलांसाठी पुस्तकांचे कपाट हवे, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक प्राचार्य जॉर्ज क्रूज यांचे आवाहन. संसाराची जबाबदारी पेलत वनाधिकारी झालेल्या महेक शेख यांचा जाहीर सत्कार. आई समान सासू आणि भावासमान दिराच्या पुढाकाराने रंगला कौतुक सोहळा. चूल आणि मूल हेच आयुष्य न मानता संसाराच्या जबाबदाऱ्या पेलत जिद्दीने वन अधिकारी पदावर झेप घेतलेल्या आपल्या सुनेचा जाहीरपणे सासू आणि दिराने आयोजित केलेला कौतुक सोहळा शहरात चर्चेचा विषय बनलाय. मुस्कान लॉन येथे हा सोहळा झाला. संसाराच्या जबाबदाऱ्या पेलत असतानाच आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित करून वन अधिकारी पदावर विराजमान होण्याची किमया येथील अस्मत उर्फ महक फिरोज शेख या गृहिणीनं करून दाखवली आहे. तिच्या या यशाने आनंदित झालेल्या आई समान सासू सौ शमा जमीर शेख आणि भावासमान दीर अमीन शेख यांनी जाहीर कौतुक सोहळा आयोजित करून युवा पिढीला सोहळ्याच्या माध्यमातून प्रेरणा देण्यात महत्वाची भूमिका बजावली. प्रख्यात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक आणि विजयश्री फाउंडेशनचे प्रमुख प्राचार्य जॉर्ज क्रूज, लाचलुचपत विरोधी पथकाच्या प्रमुख पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, मुस्लिम समाज बांधवांच्या बैतुल माल कमिटीचे प्रमुख विश्वस्त जाफर बाबा सय्यद, जिल्हा नियोजन समिती सदस्य सत्यजित कदम, प्रख्यात पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर वसीम मुल्ला, मोरिया हॉस्पिटलच्या प्रमुख डॉक्टर संगीता निंबाळकर, डॉक्टर संतोष निंबाळकर, डॉक्टर बिपिन परीख, सौ अंजली परीख, निवृत्त पोलीस उपअधीक्षक दुर्योधन पवार, निवृत्त सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी ए के पाटील, बी ए पाटील, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी उदयसिंह पाटील, शाहू छत्रपती फाउंडेशनचे सचिव जावेद मुल्ला, भोपाळचे उद्योजक मेहबूब शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पारिवारिक कौतुक सोहळा संपन्न झाला. मुलगी ओझं नसते तर आई वडिलांच्या डोक्यावर सन्मानाचा मुकुटमणी ठरू शकते, याचा प्रत्यय या सोहळ्यात आणून दिला. यावेळी बोलताना प्राचार्य जॉर्ज क्रूज यांनी मुलीला ओझं न मानता तिला दर्जेदार शिक्षण दिल्यास ती कुटुंबात सर्वोच्च सन्मान मिळवून देऊ शकते, असं मत व्यक्त केलं. घरात एक वेळ फ्रीज घेऊ नका, पण मुलांसाठी पुस्तकांचं कपाट जरूर असू द्या, असा सल्ला त्यांनी उपस्थितांना दिला. जाफर बाबा सय्यद, पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य सत्यजित कदम यांनीही यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्यांनी यांनी केलं. संयोजन नवाब शेख, विक्रांत आत्याळकर, वद्दू बागवान, फिरोज शेख, साहिल जमादार, मोहम्मद मुल्ला आदींनी केलं. मुश्ताक तहसीलदार आणि सोनाली रायकर यांनी सादर केलेल्या गीत मैफिलीनं या सोहळ्याची सांगता झाली. शाहू न्यूज साठी कोल्हापूरहून कार्यकारी संपादक नवाब शेख.